नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज लातूरमध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4700 रुपये, 600 रुपयाच्या घरात. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी काय बाजारभाव आहे? सरासरी दर जर बघितला महाराष्ट्रामध्ये 4000 ते 4500, 600 रुपयापर्यंत आहे. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहे, कारण पावसाची परिस्थिती आहे. पाऊसजन्य परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा आता बाजारभावावरती मोठा इम्पॅक्ट झालेला आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे नुकसान झालेले आहे. सरकारने योग्य वेळी मदत करणे अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे market, Latur market, Washim market, Akola market, Amravati market, त्याचबरोबर वाशिम मार्केट या सर्व मार्केटच्या लेटेस्ट सोयाबीन मार्केटच्या विषयीच्या बाजारभाव. पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणी आपल्याला बाजारभाव बघायचा आहे ते आहे बघा मंगळूर पीर मार्केट. 658 क्विंटल वाकले 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मंगळूर पीर या ठिकाणी. सरासरी दर 40 ते 45 रुपयापर्यंत आजचा सोयाबीन बाजारभाव मंगळूर पीर या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा मार्केट, 1000 क्विंटल वाकले 3900 ते 4650 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केट. सरासरी दर 39 ते 46.5 रुपये कारंजा या ठिकाणचा टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन मार्केट रेट आपल्याला दिसत आहे. तसेच पुढील मार्केट हिंगणघाट मार्केट, 402 क्विंटल वाकले 3900 ते 4540 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केट. सरासरी दर 39 ते 45.4 रुपये हिंगणघाट या ठिकाणचा आजचा बाजारभाव. लातूर मार्केट 800 क्विंटल वाकले 4400 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर 44 ते 47 रुपये आपल्याला लातूर या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर बघितला, वाशिम 1760 क्विंटल वकाले 4000 ते 4460 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर 40 ते 44.6 रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे अपडेट. अहिल्यानगर 4200, लासलगाव विंचूर 4500 रुपये, माजलगाव 4400 रुपये, कारंजा 4200 रुपये, अमरावती 4310 रुपये, कोपरगाव 4400 रुपये अशा पद्धतीने बाजारभाव होता. मेहकर 4400, लातूर मुरुड 4400 रुपये, अकोला 4400 500 रुपये, चिखली 4200 रुपये, हिंगणघाट 4500 रुपये, वाशिम 4400 रुपये, बीड 4300च्या घरात बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे मूर्तिजापूर 4300, गेवराई 4200, लासगाव 4800 रुपये, अकिल्ले थारूर 4100, मुरुम 4200, नांदगाव खंडेश्वर 4100 अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन मार्केटचा रेट होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन मार्केट, तूर मार्केट यांचा लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.